सिंगवाडी. नाव सांगतो.
हां हां
माझं नाव आहे गोविंद किंचन नारेडा. माझं गाव आहे न्यालसिंगवाडी, तालुका अंबड, जिल्हा आहे जालना. गेल्या 4 वर्षापासून मी K D Choudhari येतो. मला चांगल्या व्यवस्थित भाव भेटतो, पेमेंट पण भेटतो, सगळं व्यवस्थित आहे.
आज तुम्ही पहिल्यांदाच मार्केटमध्ये आला, म्हणजे गेल्या 2-3 वर्षापासून तुम्ही कंटिन्यू येत आहे मार्केट.
हां हां
पण आजची गाडी ही ह्या सीझनची पहिलीच गाडी आहे.
हां, पहिलीच गाडी.
पण आज पहिल्यांदा येत असताना असं तुम्हाला इथं आल्यानंतर गेल्या 2 वर्षापूर्वीचा जो काय अनुभव होता आणि या वर्षीचा अनुभव, ह्याच्यात काही तफावत वाटली?
नाही, याचा भाव वाटले ना, भाव पण चांगले भेटले यावर्षी आणि सगळं काही व्यवस्थित आहे.
अच्छा, आता ह्यावेळेस नक्कीच भाव आपल्याला चांगले भेटतात, कारण की हलक्या मालाचं प्रमाण जर आपण बघितलं तर पावसामुळे बऱ्याच ठिकाणी कुठंतरी टिपक्या टुपक्या आल्यामुळे थोडंसं चांगले माल कमी असल्या कारणानं चांगल्या मालाला चांगले बाजार आपल्याला भेटलेले आहेत.
हां हां हा
त्याच्यामध्ये आपण बघाल तर हे एक नंबर जे आहे हे आपले 145 रुपये गेलेले आहेत.
हा
थोडासा मीडियम अधिक तुरंत तुमच्या मालाला थोडासा टाइम आहे तरी तुम्ही का माल काढताय?
हा, नाही, ते थोडं अटॅक यायच्या मागे, बुनकी यायच्या मागे, त्याच्यामुळे काढायला लागलं.
अच्छा, बुनकी येते त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की माल हा काढून घेतला पाहिजे.
हा हा, काढून घ्यायचं.
आता एक नंबर ज्यावेळेस 145 रुपये जातोय, हा 2 नंबर ज्यावेळेस आहे तुमचा हा 135 रुपये गेलेला आहे आणि हा 3 नंबर जो आहे हे 115 रुपये गेलेला आहे.
हा हो हा हो
माल मजबूत आहे, थोडासा खरडाचे प्रमाण आहे आणि थोडंसं बुंदकी आल्यामुळं माल एकदम मजबूत आहे, त्याच्यामुळे 115 रुपये गेला आहे.
हा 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 हो
त्याच्यानंतर ही जी गोटी आहे ही 89 रुपये किलो गेलेली आहे, हे 89.
हो हो
त्याच्यानंतर हे जे आहे हे सगळे छोटा माल आहे, छोटा माल कमी आहे, हा 55 रुपये गेलेला आहे.
हा हा
आणि हा खरडा जो आहे हा छोटा मोठा मिक्स आहे, हा 59 रुपये गेलेला आहे.
हा
आता इथं आल्यानंतर तुम्हाला हा जो रेट मिळाला आहे त्या रेटमध्ये तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधान.
जागेवर काय मागितलं होतं? काय जागेवर दाखवलंच नाही तुम्हाला
नाही नाही, मागे नाही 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 दाखवलं. आपण देतच नाही जागेवर, डायरेक्ट मार्केटला.
डायरेक्ट मार्केटला.
हा,
मग आता जागेवर असं का वाटलं नाही की एकदा तरी जागेवर दाखवा आणि मग नंतर आपण मार्केटला जावं?
नाही नाही नाही, आपली ती भावनाच नाही ना, मार्केटला यायची भावना.
मार्केटला यायचं. आता गेल्या 3 वर्षापासून कंटिन्यू तुम्ही मार्केट करताय, त्याच्यामुळे तुम्हाला मार्केटच सोयीस्कर वाटतं.
हा, कंटिन्यू. हा, इथे चांगलं वाटतं आम्हाला.
तुमचं नाव सांगा.
प्रेमसिंग श्यामलाल कावळे, राहणार न्यालसिंगवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
अच्छा,
कारण की आम्ही पहिलेच वेळेस आले इथं, याच्या अगोदर नाही आले.
हा
तुम्ही पहिल्यांदा आले, यांची तिसरी चौथी वेळ आहे.
हा, पहिल्यांदा. हा, नाही, पहिलेच
हा,
तुम्ही सोबत येत का?
आला.
सोबत.
हा, सोबत.
सोबत आहे.
हा.
तुम्ही पहिल्यांदा येत असताना इथं तुम्हाला रात्रीपासून सकाळपर्यंत जी काही सुविधा या ठिकाणी मिळते त्या सुविधेत काय अडचण वाटली का?
नाही नाही, आम्हाला इथं काहीच अडचण नाही वाटली, कारण की इथं चांगली सुविधा बी भेटली आम्हाला, चांगलं आहे. हा.
आता हा माल तुमचा आहे बरोबर?
हा.
आता हा माल जर आपण बघाल तर हा 1 नंबर जो आहे हा थोडासा कलर आहे, हा 147 रुपये गेलाय.
हा.
हा 2 नंबर 137 रुपये गेलाय, 137.
हा.
आणि हा जो आहे हा 3 नंबर 112, साईज अगदी मीडियम आहे, 150 ग्रॅम आहे, 112. आणि जी छोटी गुटी आहे, कलर आहे मालाला चांगला, हा 86 रुपये गेलेला आहे.
हा. हा.
आता हा माल तुम्ही जागेवर दाखवला होता का? काय जागेवर देत नाही तुम्ही?
नाही, आम्ही दाखिलच नाही कोणाला. नाही, जागेवर गेलो
जागेवर काय देत नाही का किंवा का द्यायची मानसिकता होत नाही?
नाही. आम्ही कोणाला सांगितलंच नाही, कारण की कोणाला जागेवर असं. हा.
तर मार्केट आल्यावर ते तुम्हाला जो रेट मिळाला त्या रेटबद्दल तुम्ही 100% समाधानी.
हा. नाही, समाधानी आहे 100%.
धन्यवाद.